नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी आहे की जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित झालेला आहे. रक्षाबंधनाची भेट म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेचा जो काही हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहिणीचा जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे तो वितरित झालेला आहे किंवा जमा झालेला आहे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब किंवा उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये हा निधी वितरित करण्यात येणार आहे किंवा निधी हा वितरित झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, जो काही लाडकी बहीण जी काही लाडकी बहीण योजना आहे आणि या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये या लाडकी बहिणींना दिला जातात आणि याच अंतर्गत जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे तो रक्षाबंधनाची भेट म्हणून त्यांना जी काही रक्कम आहे ती डी बी टीद्वारे त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा वितरित झालेला आहे. तुमचा जर हप्ता आलेला नसेल किंवा तुम्हाला कोणतीच नोटिफिकेशन किंवा मेसेज वगैरे मिळाला नसेल तर तुम्ही चेक करू शकता, कारण की ज्या काही पात्र लाभार्थी लाडकी बहिणी आहेत त्यांना हप्ता हा वितरित झालेला आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या ला लाडकी बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ किंवा महत्त्वपूर्ण अपडेट मिळेल. धन्यवाद. Jai Hind, Jai Maharashtra.